प्रत्येक श्रावणी सोमवाराला एक मंदिर पाहावं असंच. मंदिरे धर्म म्हणून नाही पण कला म्हणून पाहण्यासारखी असतातच. पण काही मंदिरं अशी असतात की ती धर्म म्हणून, कला म्हणून आणि इतिहास म्हणून ही पाहण्यालायकच असतात. त्यांचं बांधकाम हे कलेत जातं, तर त्यामागचं पुराणिक शास्त्रोक्तपणा त्याच्या धर्मात जातो. तर कलात्मकच्या दृष्ट्यात अजून एक जातो ते गडाचं सानिध्य. यापैकी सर्वात महत्त्वाचं आणि या सर्व खुबींनी सर्व प्रकारे असलेलं मंदिर म्हणजे हरिश्चंद्र गडावरील केदारेश्वर मंदिर. दगडी बांधकाम असलेलं एक अतिप्राचीन आणि अतिभव्य असं मंदिर. धर्म म्हणून हरिश्चंद्र गडावरील केदारेश्वर मंदिर का पाहावं? तर हिंदू धर्मात चार युग आहेत आणि हे मंदिरही चार खांबावर आहे. त्यातले तीन खांब संपलेत, म्हणजेच तीन युग संपलीत आणि एक शेवटचं युग शिल्लक आहे. ज्या दिवशी हा चौथा खांब पडेल त्या दिवशी या पृथ्वीचा नष्ट होईल असं सांगितलं जातं, पुराणात लिहिलं गेलंय. हे सर्व झालं धर्म म्हणून. पण गडप्रेमींनी का पाहावं? तर इथेच हरिश्चंद्र गडावरच कोकणकडा म्हणून जे निसर्ग सौंदर्याचं ठिकाण आहे तेही तुम्हाला इथूनच पाहता येतं. एक अतिप्राचीन पुराणात, हिंदू पुराणात उल्लेख असलेलं हेमाडपंथी दगडी मंदिर, तेही पुरातन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अतिविशाल अप्रतिम दगडी कोरीवकाम असलेलं शिवलिंग. हर हर महादेव भगवान शिवशंकराचं शिवलिंग पाहण्यासाठी प्रचंड एकदा या मंदिराला भेट द्यायलाच हवी.